नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं ड्रिल आहे, आपली शॉर्टपुटची ड्रिल आहे. आपल्याला गोळा फेक करायचं आहे. गोळा फेक करण्यासाठी जेव्हा तुम्ही गोळा फेक करता तेव्हा तुमचं शोल्डर पॉवर पण पाहिजे, लेग्स पॉवर पण पाहिजे. हे सर्व करण्यासाठी काही ड्रिल असतात शॉर्टपुटच्या, त्या ड्रिल आपण केल्या पाहिजे. आणि त्या केल्यानंतर त्या त्या ड्रिल जर व्यवस्थित झाल्या तर तुमचा गोळा पण वाढणार आहे. आणि गोळा वाढण्यासाठी काही ड्रिल आहे ते आपण आज बघणार आहे. यामध्ये पहिली एक्सरसाइज असेल स्क्वॉट जंप. स्क्वॉट जंप बघा आता कसं करायचे. Ready, position, squat jump position. सर्व सोबत काउंटिंग वरती start. Up, two, three, four, five, six, शाबाश, seven, eight, nine, ten. Relax, very good. बघा नेक्स्ट एक्सरसाइज आहे आपली, अभी पुशअप झाले पाहिजे. पुशअप करताना बघा पूर्ण नजर समोर, पाय पूर्ण स्ट्रेट, डाऊन जायचं पूर्ण डीप डाऊन, अप, नजर समोर, टू, अप, काउंटिंग वरती करायचे. रेडी, पोझिशन, सर्व सोबत, सर्व सोबत. रेडी, क्विक क्विक झालं पाहिजे, क्विक तिकडे फेस करायचं सांगितलंय. स्टार्ट, वन, अप, माझ्या काउंटिंग वरती, two, up, three, up, four, up, five, up, six, up, seven, up, eight, up, nine, up, come on, ten, up, last five, up, four, up, come on, three, up, two, up, one. Relax, very good. Handshake करा. बघा नेक्स्ट एक्सरसाइज आहे साईड सिटअप. साईड सिटअप करताना बघा पोझिशन कशी असली पाहिजे. दोन्ही पायांची दिशा बाहेर, डाऊन गेल्यावरती नजर समोर, डाऊन, पूर्ण डाऊन, हा पायवरती उचलून घ्यायचा पूर्ण स्ट्रेट. स्लोली त्याच पायाच्या गुडघ्यावरती पूर्ण अप यायचं, अप, इकडे डाऊन, अप, डाऊन. बघा शॉर्टपुटसाठी आपल्या थाईजला पण पॉवर पाहिजे, इथे पण फ्लेक्झिबिलिटी पाहिजे, त्याच्यामुळेच गोळा तुमचा तुम्हाला फोर्स भेटणार आहे. त्याच्यासाठी एक्सरसाइज खूप महत्वाची. रेडी, सर्वे सोबत, सर्वे सोबत साईड सिटअप. राईट साईडला जायचंय फर्स्टला, आवाज आला का तिकडे? फर्स्टला राईटला जायचंय. स्टार्ट, वन, अप, माझ्या काउंटिंग वरती, two, up, three, up, four, up, five, up, six, up, seven, up, eight, one, up, nine, Up, ten, up, ten count speed मध्ये. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. Very good. Next exercise आपल्या आपल्या जोर मारायचे. याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला शोल्डरला तुमचे पूर्ण बॅकला पूर्ण आणि पूर्ण स्ट्रेंथ वाढणार आहे तुमच्या याच्यामध्ये. बघा ही एक्सरसाइज करताना काय पाहिजे, पाय पाठीमागे फोल्ड ठेवायचे, हात इथे समोर ठेवायचे. हे हात ठेवल्यानंतर बॅक यायचं थोडंसं बॅक. बघा पूर्ण. चलो start. One, down, up, back, two, back, three, back. Ready? Position सगळे सोबत, सगळे सोबत. चला पटकन डाऊन. ट्वेंटी जोर मारायचे. किती? ट्वेंटी. करणार ना सर्वे? रेडी का? Ready? Start. One, two, come on boys, three, come on girls, four, थांबायचं नाही कोणी, फाय, सिक्स, पाय फोल्ड कर पाठीमागे, सेवन, एट, शाबाश शाबाश, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, come on, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax, up. Very good boys, शाबाश. नेक्स्ट एक्सरसाइज आपली आहे, ही पण गोळा गोळ्यासाठीच आहे तुमची. बघा पोझिशन काय करायची, असं एक उंच भाग असेल तर तिथं दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, जवळ, जास्त अंतर नसेल, पाय पुढे ठेवायचे. या भिंतीला पूर्ण स्ट्रेट डाऊन जायचे, down, up, down, up, down, up. शाबाश. रेडी? या पोझिशन काउंटिंग वरती झालं पाहिजे सर्वांचं. दोन्ही पायांची दिशा सरळ स्ट्रेट. हात उठून घ्या पहिले, उभे राहा आणि मग इथे हात ठेवा, आधी इथे हात ठेवा, नंतर समोर दोन्ही पाय समोर. डाऊन जायचं, डाऊन, पूर्ण वेट सोडायचं, स्लोली अप, टू, अप. जेव्हा अप बोलेल तेव्हाच यावरती. रेडी? पोझिशन, पोझिशन, ए उठ, पोझिशन घे. हा, स्टार्ट. डाऊन, डाऊन सांगितलं, down. Start, up, two, up, come on, नजर समोर, three, up, four, up, five, up, six, Up, seven, up, eight, up, nine, up, ten, up, last ten, up, nine, up, eight, up, seven, up, six, up, five, come on boys, up, four, up, three, up, two, up, one, up. बघा नेक्स्ट शॉर्टपुटसाठी एक नेक्स्ट एक्सरसाइज आपली. याच्यात यामध्ये पण तुमच्या पायामधली ताकद खूप वाढते. बघा काय करायचं आपल्याला, या पायऱ्या असेल असेल तर स्क्वॉट पोझिशनमध्ये डाऊन थांबायचं आणि कंटिन्यू वरती जम्प करायचं, वरती जायचं पोझिशनमध्ये. स्टार्ट वन, परत squat, two, three, four, five. Ready ready boys, लाईनमध्ये थोडं गॅप घ्या, थोडं गॅप घ्या, परफेक्ट. थोडा गॅप घ्या, नाही तर पाठीमागच्या नंतर जा तुम्ही, दोघी तुझी नंतर जा. Ready, start, one, two, continue. चलो बॉईज, चलो, शाबाश बॉईज, शाबाश शाबाश. Come on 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 come on. या खाली पटकन. बघा मित्रांनो, शॉर्टपुट इव्हेंट आहे आपल्याला, गोळाफेक, बरोबर ना. गोळाफेकचं workout जे ड्रिल होती ती आपण घेतली. आता आपण काय करतो, शॉर्टपुट करतोय. गोळा इथनं आपल्याला गोळा टाकायचा आहे. पोझिशन बघा काय असली पाहिजे, म्हणजे गोळ्याची पोझिशन काय असली पाहिजे. सगळ्यांना माहिती आहे गोळ्याला किती मार्क्स आहे पोलीस भरतीला? पंधरा मार्क्स आहे. आणि किती मीटर फेकायचा असतो आपल्याला? साडेआठ मीटर फेकायचा असतो. आणि हे सर्कल, या सर्कलमध्ये तुम्हाला पूर्ण फोर्स घेण्यासाठी हा सर्कल दिलेला असतो. म्हणजे या सर्कलमध्ये तुम्ही जितकं पाहिजे तितकं तुम्ही मुवमेंट करू शकता, बरोबर ना. तुम्ही स्टँडिंग फेकू शकता, तुम्ही इथून निघू शकता तिथपर्यंत. या सर्कलमध्ये तुम्हाला जसं करता येईल ते. हे सर्कल कशासाठी आहे? तुमच्यासाठी आहे. कारण तुमच्यासाठी तुम्हाला कसं यूज करायचं त्याच्यावरती. काही मुलं स्टँडिंग गोळा फेकता, काही स्टेपनी फेकता. तुम्ही स्टेप घ्या, स्पीड घ्या, पण ह्या सर्कलच्या मध्ये, या सर्कलच्या इथे जर पाय पडला तर काय होतो? फाऊल होतो, फाऊल होतो. काही मुलांचा गोळा आउट ऑफ फेकून नंतर एक पाय असा पुढे जातो, तेव्हा पण काय होईल? तेव्हा पण फाऊल होईल, तो तुमचे मार्क्स पकडले जाणार नाही. असे तुम्हाला गोळा फेकला, आता सध्या पोलीस भरतीला किती चान्स देत आहे? तीन चान्समध्ये तुम्हाला गोळा फेकायचा, पण शक्यतो करून तुम्हाला फर्स्टच गोळा क्लिअर केला पाहिजे. मग गोळा फेकायच्या अगोदर काय करायचं तुम्हाला भरतीला पण, जेव्हा तुम्ही गोळा फेकणार आहे त्याच्या आधी डायरेक्ट उभं राहायचं नाही, ते बसवून ठेवता मुलांना गोळा, तेव्हा तुम्हाला मुवमेंट करायची, शोल्डरची थोडीशी मुवमेंट करायची, लेगची पण करायची, पाय थोडेसे हलवत राहायचे पूर्ण, up down position, hand movement करायची तुम्हाला, front back, side to side. हा रिस्ट जे आहे ना आपलं रिस्ट, याला स्ट्रेच कर ठेवायचं तुम्हाला, स्ट्रेच ठेवायचं, स्ट्रेच आहे की नाही, पूर्ण स्ट्रेच करत राहायचं, जेवढा वेळ भेटतोय तेवढं स्ट्रेच करत राहायचं. आणि जेव्हा गोळ्याची मुवमेंट असते, गोळा एका दिशेमध्ये गेला पाहिजे, फोर्टी फाय म्हणतो आपण त्याला, बरोबर. पंचेचाळीस अंशामध्ये गोळा जर फेकला तर तो काय पडतो? दूर पडतो. कोणतीही वस्तू जर पंचेचाळीस अंशात वरती लोटली, ढकलली गेली तरी काय करतो?
पडताना लांब पडते. मग आपल्याला पोझिशन काय असली पाहिजे, आपली गोळा शोल्डरवरती ठेवायचा आपल्याला आणि लोटायचा कुठे? बघा याचं नाव काय, शॉर्ट पुट नाव आहे. थ्रो आहे का बघा, आपल्याला ढकलायचा आहे गोळा, ढकलायचा आहे. फोर्टी फाय डिग्रीला गोळा ढकलायचा असतो. आणि त्या पोझिशनमध्ये बघा हा गोळा आहे, हा गोळा आहे, या गोळ्याची पकड बघा, या गोळ्याची पकड बघा. हा गोळा असा हातावरती ठेवलाय, इथनं तीन बोटे इथे लावायचे, इकडे इकडे फोल्ड करायचे, अंगठा साईडला टच करायचा आहे आणि गोळा ठेवायचा आहे शोल्डरवरती. गोळा शोल्डरवरती ठेवल्यावरती इथं हा गॅप पडला पाहिजे तुमचा. पूर्ण गोळा इथे आता हातावरती असा ठेवू नका, याच्यामध्ये खूप तुम्हाला ताकद लागेल. पण टेक्निकनी गोळा फेकायचा म्हटल्यावरती या पोझिशनमध्ये इथे गॅप पाहिजे. शोल्डरवरती ठेवला, हात इकडनं एल्बो वरती उचलून घ्यायचा असा. ओके, या पोझिशनमध्ये बघा स्टँडिंग एक गोळा टाकून दाखवतो तुम्हाला मी. या पोझिशनमध्ये इथे शोल्डरवरती गोळा ठेवायचा, मोठा श्वास घ्यायचा, श्वास घेतल्यानंतर क्विक गोळा रिलीज झाला पाहिजे. ठीक आहे ना, क्विक गोळा गेला पाहिजे. दोन्ही नजर समोर ठेवायची, मोठा श्वास घ्यायचा, फोर्टी फायला जर्क करून द्यायचं फक्त. कळालं? कळालं पोझिशन. आता स्टेप दाखवतो एक, स्टेपमध्ये पण फोर्स आला पाहिजे पूर्ण. बघा गोळाची पकड व्यवस्थित ठेवायची, पूर्ण गोळा लोटायचा कुठे आपल्याला, फोर्टी फाय डिग्रीला गोळा लोटायचा आहे पूर्ण, पूर्ण फोर्टी फाय डिग्रीला गोळा गेला पाहिजे. ओके, सर्कलमध्ये जेव्हा गोळा फेकला तुम्ही, गोळा फेकल्यानंतर पूर्ण पाठीमागे यायचंय. ओके, या पटकन चला, एक एकाने फेका आता. चला आउट ऑफ. शाबाश बॉय, व्हेरी गुड. इथून पाठीमागे हात हलवा. चला अभि, एक, शाबाश, व्हेरी गुड. चल पाठीमागे चल अभि, चल. Very good boys, very good. पूर्ण जर्क द्यायचा आहे वरती, हा पूर्ण फोर्स लावायचा आहे. शंभर टक्के ताकद लावायची तुम्हाला, शंभर टक्के झटका पूर्ण द्यायचा आहे फोर्टी फायला. शाबाश, चलो नेक्स्ट. पूर्ण फोर्स लावायची, फास्ट निघायचं, क्विक. थायची पण पॉवर लावायची. शाबाश, चला नेक्स्ट. मागे पूर्ण बाहेर गेला पाहिजे, आउट ऑफ.
शाबाश, very good very good very good very good. Come on, पूर्ण फोर्स लावायची, शंभर टक्के ताकद. शाबाश बॉय, शाबाश. Come on come on come on, चल उचल. काढलाय बरं का, तरी इथं का काढू नको हात, आउट ऑफ गेला पाहिजे आता. चला सर्वांनी गोळे टाका पटपट. चालू बाकीच्यांनी. शाबाश, व्हेरी गुड. टाळा करा पटकन. आउट ऑफ फेकलाय तिने. चल फेक. शाबाश, क्लॅप करा. व्हेरी गुड. मागे यायचं सरळ. चल नेक्स्ट. व्हेरी गुड. हात हलवून घे थोडंसं, हात यायचंय तुमचं. शाबाश, व्हेरी गुड. चला या मागे, स्पीडली पूर्ण. शाबाश, क्लॅप करा. व्हेरी गुड. चल बाहेर फेक पूर्ण. शाबाश, व्हेरी गुड. चल आता बाहेर गेला पाहिजे हा पूर्ण, फाऊल नकोय. चला नेक्स्ट एक. शाबाश, चल नेक्स्ट टाक. शाबाश, व्हेरी गुड. अशा प्रकारे आज आपला गोळ्याचा workout संपलाय. बघा, गोळ्याच्या workout ला तुम्हाला आधी काय घेतलं आपण, रनिंग झाली नॉर्मल, बॉडी वॉर्म घेतला आपण. बॉडी वॉर्मअप झाल्यानंतर आपण गोळ्याचे शॉर्टपुटचे आपण ड्रिल घेतल्या, त्या ड्रिल प्रॉपर केल्या. ड्रिल प्रॉ ड्रिल झाल्यानंतर त्याच्यानंतर काय केलं आपण, शॉर्टपुट केलं आहे, बरोबर. भरपूर मुलींनी व्यवस्थित टाकलं आहे. ज्यांचा जातोय त्यांनी आहे तीच पोझिशन ठेवायची, ज्यांचा गोळा जात नाही त्यांनी ज्या ड्रिल आहे त्या प्रॉपर करायच्या आहे. आणि हे सगळं करत असताना बघा तुम्हाला पाणी पण व्यवस्थित प्यायचं आहे, बरोबर ना. कारण की बॉडी जर तुमची जर फ्लेक्झिबल नसेल तर तुम्हाला क्रॅम्प येईल, आणि क्रॅम्प आल्यानंतर आपण तो गोळा फेकू शकत नाही. पायाला असो, थाईजला असो किंवा शोल्डरला असो, शोल्डरची पॉवर हे सगळं आपण करतो, याच्यासाठी आपल्याला बॉडीमध्ये पाणी खूप महत्त्वाचं आहे. आजची जे ड्रिल झाली गोळ्याची, जी आजचा गोळ्याचा workout आपला इथे संपला. याच्यानंतर काय करायचं, गोळ्याचा workout झाल्यानंतर थोडी स्ट्रेचिंग करायची आणि त्याच्यानंतरच तुम्हाला घरी जायचं आहे. Okay, thank you.